तर नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणींनो. आज दाजीला सुट्टी आहे. तर 2-3 दिवस झालं दाजीचं हिडू नाही इथं. आता तुम्हाला तर माहिती आहे, दाजी कामात गुंतल्यामुळं, दाजीने रेग्युलर काम धरल्यामुळं कसं आहे, आता दाजी महिना झाला अयो जेवण केलं ना ती जरा ठसका आल्यामुळे झालता मला. महिना झाला दाजी कामाला जातोय, त्याच्यामुळं कसं आहे दाजीला व्हिडिओ टाकायला म्हणजे वेळ मिळत नाही, टायमिंग मिळत नाही. सकाळी लवकर जायचं आणि संध्याकाळी 11-12 वाजता घरी यायला. आता काय झालं अलीकडं अलीकडं म्हणजे 5-6 दिवस झालं आवक वाढल्यामुळं, कांद्याची आवक वाढल्यामुळं कसं आहे दाजीला सकाळी लवकर जाऊन संध्याकाळी उशीर होतोय भरपूर. आणि मग उक्त काम आहे ती काय रोजंदारी नाही नाही काय आपल्या अंगावर काम आहे ती. त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला म्हणजे दाजीला वेळ मिळत नाही व्हिडिओ टाकायला. तरीही दाजी म्हणजे कसं आहे, जर आता आज बुधवार सुट्टी म्हणजे आजचाच विषय घ्या तुम्ही, आज दाजीला जवळजवळ दुपार झाली व्हिडिओ टाकायला. आता रात्री मला 11:30 वाजल्या, 11:45 वाजता आल्या मला मला घरी यायला. आणि निम्या रात्रीचं येणं बी चुकीचंच आहे मी म्हणतो इतक्या लांबून. आता आपल्या गाडीचा गोठाळा तुम्हाला तर माहिती आहे, तिचं म्हणजे इंजिन काम करायला सांगितलेलं आहे गाडीचं. आणि तिची म्हणजे बरेच तुटफूट झालेली, चेन पकड गेलेले, सोकापसर पुढचे गेलेले इथं. परत आता काय झालं, ते सायलेन्सर ढिल्ला झाल्यामुळं त्याचा आवाज इंजिनमधून फटफट आवाज यायला लागला आहे म्हणजे तिचा. आता हे जे काय झालं आहे माहिती आहे बाबा, पण कामातून सवड मिळत नाही. आणि दाजीचा आज पगार होणार होता आणि त्याच्यात ती पगार बी अजून काय झालेला नाही. आता मस्त नियोजन होतं आज की बाबा जरा आज सुट्टी होती दाजीला, आज जर पगार दाजीला झाला असता तर थोडाफार काय आपला आता गाडीचं म्हणजे कसं आहे, दाजीचा ॲक्सिडेंट झालेला तुम्हाला माहिती आहे. दाजी म्हणजे आणि ती काय झालेलं आहे, गाडी आपटल्यामुळं काय झालं आहे तिचं नुकसान भरपूर असं झालेलं आहे. पण आपलं किरकोळ कारकोळ म्हणलं जरा थोडं काम करायचं होतं आज मला. आता त्याच्यात काय झालं की बायकोची गाडीची सर्व्हिसिंग बी करायची होती आज. मग विचार करायची गोष्ट आहे बाबा न बहिण, मग आता ती गाडी सर्व्हिसिंग न्यावा. आता अशी ती गाडी सर्व्हिसिंग न्यायला काय नाही, तिला बा 2 दिवस 4 दिवस लेट झालं तर त्या गाडीचं काय नाही स्कूटीचं. पण आपल्याला आता दाजीला ही गाडी रोज लागती, लांबची रनिंग असल्यामुळं रोड जरा खराब आहे. आणि मग आदळत आपटत आदळत आपटत आवाज जास्त मारायला लागली गाडी, म्हणजे जास्त आवाज येतो, सगळी पार्ट त्याचे हे झालेले आहेत, मोडले तोडले, त्याच्यामुळं जास्त आवाज यायला लागला तिचा. पण आता बघू नेमकं कसं आहे भावानं, पण त्याच्यात आज बायको 2 दिवस मागं लागली माझ्या, कवा पगार होणार आहे आणि कवा पगार होणार आहे. आता पगार होणं म्हणजे काय माझ्या हातात आहे का?
म्हणजे बाबा हातात म्हणजे कसं आहे, आता मी म्हणतो पगार म्हणजे आपल्याला कालच व्हायला पाहिजे होता, आज काय नाही. पण काल आपण म्हणजे काय दिवसभर कामात आणि काल मस्त आता ते कसं आहे चेक दिलेले इथं. आता 8 जण कामाला इथं, आता 8 जणांना चेक दिलेला आहे. मग आता चेक जर मोडायचा म्हणलं तर त्याला बँक म्हणजे आज सुट्टी आहे ना. आता बघू मुकदम आहे आमच्या म्हणजे कसं एक सगळ्या म्हणजे बुवा जे मेन माणूस असतो त्याच्या हातात ते चेक दिलेला असतो, मग ते चेक मोडणार, मग आपल्याला पैसे सगळ्यांना वाटणार 8 जणात. उक्त काम असल्यामुळं कसं आहे बाबा ना, पण अंगावर काम असते ती हजेरी भरपूर पडते, पण जीवाला लई त्रास. पण आता आपल्याला कसं आहे, 3 लेकरं बाळं, खाणं पिणं, शिक्षण पाणी, उद्या त्यांचं लग्न यावं पाणी, मग विचार करायची गोष्ट आहे. दाजीने मी म्हणलं जरा त्रास झाला तरी चालेल, पण आपलं इन्कम जास्त मिळतंय मला तर करायला काय अडचण आहे आपल्याला. पण आता मला भावा बहिणीचं फोन येतात, मेसेज येतात, दाजी जीवाची काळजी घ्या, एखादं चांगलं काम बघा. पण आता कसं होतंय भावानं पण चांगलं काम आरामाचं काम जर म्हणलं तर पगार नाही, हाजरी नाही, काय करायचं त्या कामाला मग? हां, आणि ते आपल्याला काय काम परवण्याजोगं आहे का? नाही. म्हणूनच भावानं बहिणीनं आपला महिना झाला दाजीने हे काम लावून धरलेलं आहे. आणि आता हे काम कसं आहे माहिती आहे का, कंटिन्यू काम आहे. दाजी कटाळा पण ते काम कटाळणार नाही, एवढं काम आहे, रेग्युलरमध्ये काम आहे ते. आता त्यात बुधवारची असती सुट्टी, एक दिवस बरं झालं ती तरी सुट्टी ठेवलेली आहे, म्हणजे जीवाला जरा थोडा आराम. पण आज भावानं बहिणीनं आता मस्त विचार केला होता, बायको मागं लागली आज पगार घेऊन या, पगार घेऊन या, मस्त सारं ठीक आहे. पण आता काही अडचणीमुळं पगार दाजीला हातात काय पगार मिळाला नाही. त्याच्यात आज भावानं पण इतकी कामं होती मागं. आता एक दिवस दाजीचं आधार कार्ड अपडेट करायचं राहिले, तुम्हाला सांगतो. बायको म्हणते ती स्कूटी सर्व्हिसिंगला घेऊन जावा, आपल्या गाडीचं बी थोडा काय घोटाळा आहे ते बी नीट करणं गरजेचंच आहे. दुसरं म्हणजे आता घरात धान्य धुन्य संपलेलं आहे. धान्य धुन्य जर आजचा दिवस जर निघून गेला तर आज धान्य धुन्य भरायचं होतं तर पगार नाही झाला. लेकर बाळं खायला आहेत घरी. परत तुम्हाला सांगतो किराणा सगळा संपलेला आहे. मागच्या आठवड्यात तुम्ही बघितलं होतं 1000 रुपयाचा आपला किराणा आणि भाजीपाला त्यातच आणला. काय येतं भावानं बहिणीनं, आता महागाई वाढली मरणाची, काय येतं त्याच्यात. पण भरलं आपलं तसंच चालतं केलं. पण आता बघा तेल डबा संपलेला आहे, तेल संपलेले, भाजीपाला संपलेला आहे. भाजीपाला काय किती दिवस चालतो, लय तर लय 2-4 दिवस चालतो भाजीपाला, त्याच्यावर काही चालत नाही. त्याच्यात सगळं सामान सुमान घरातलं, डाळी डुळी साखर शेंगदाणं अमकं तमकं काय लागतंय घरात, हे सगळ्या वस्तू संपलेल्या आहेत. पण मागच्या आठवड्यात मी हे चालतं केलं. पण आता कसं झालं भावानं पण उद्या आपल्याला कामाला जायचं, आज जर पगार नाही झाला तर ही कामं एवढी पडली मागं तशीच. आणि मग त्याच्यामुळं बायकोचं डोकं फिरले. आज सुट्टी आहे तुम्हाला, आज सगळी कामं करून घ्या, उद्याच्याला तुम्ही कामाला जाणार, आम्ही खायचं काय.
आता सगळं मान्य आहे दाजीला, पण दाजीच्या हातात आहे का ती? हां, नाही ना. आता तिथं 8 कामगार आहेत, 8 कामगार पगाराला गुतलेच ना. दाजी एकटाच गुतलाय का? नाही गुतला. बरं होतं काय माहिती आहे का बाबा, बरं आपण जरा थोडं समजून घेतलं तर बी सगळ्या गोष्टी होत्यात. मग आज नाही मिळाला तर उद्या मिळेलच ना दाजीचा पगार. पण एवढं गाई गडबड करायची म्हणल्यानंतर मग कुठलंच काय काम होत नाही. आता मस्त मला सगळं कळतंय की आज आपला सुट्टी आहे, आज आपली सगळी कामं करून घ्यावा, पण कुठलंच काय काम होणार नाही. लय मी म्हणतो टेन्शन घेतलं आणि काय जरी वाढाताण केली तरी काय होणार आहे त्याच्यात? काय नाही होऊ शकत. मी जर लय आता मी म्हणतो त्या मुखात मला फोन केला नाही, नाही नाही मला आज आजची आज काही करून तिकडे पगारच पाहिजे असं म्हणून जमतं का? आपल्याला रेग्युलरमध्ये तिथं काम करायचं आहे, 2 दिवस मागं पुढं पगाराला होतच असतंय. तसं आता कसं आहे बाबा पण ही बायकोनी समजून घेतलं पाहिजे. आता हो का, आज तालुका त्याच्यात बंद आहे, काय करायचं दाजीनी? बरं मी म्हणतो चालू का असा ना आज, आज काय नाही बुवा, चालू जरी राहिला असं तरी पगार नाही, काय करणार आहे दाजी? म्हणजे एक डोक्याला दाजीला आज टेन्शन झालं, म्हणलं आरामाचा दिवस आज, सुट्टी आज, आणि त्याच्यात म्हणलं ही सारी पळापळी करावं लागणार, पण हातात पगार नसल्यामुळं काहीच नाही. मग हो का आता सकाळपासून भावानं पण रात्री 12:30 वाजता 11:30 वाजता आलो, आंघोळ केली, जेवण केलं, वाजल्या 1 झोपाय. आता मग एवढं दमून खमून तिथं दिवसभर दमायचं, ओव्हरलोड काम. हां, आणि मग आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की दाजी तुम्ही पहिल्या ठिकाणी कामाला जावा, तुम्ही पहिल्या ठिकाणी हमालीत होते कामाला, पहिल्या ठिकाणी कामाला जावा. अहो पगारच नाही, हजेरी नाही, 600 रुपयाने हजेरी का आता 600 रुपये हजेरी झाली, काय होतंय? जायला रोज 100 लागतात. हां, आणि त्याच्यात 4 मंगळवार सुट्टी आहे, 2000 रुपये त्यात कटली. मग तुम्ही सांगा आता जायला 100 कटले म्हणजे महिना किती झाला तो? महिन्याला 100 रुपये जरी म्हणले तरी 3000 रुपये ती झालं. ही दर 4 मंगळवार गेली, 2000 गेली, 3 आणि 2 किती झाले, 5 झाले. बरं आल्या अडचणी काय पुढं काय थांबला दाजी एक दिवस राहिला घरी, 2 दिवस राहिला घरी. हां, आता मी म्हणतो 3000 15,000 पगार धरा, त्यातले 5,000 गेले. आडी अडचणी समजा मी घरी राहिलो, त्यातले 2 दिवस सुट्टी टाकली, 1000 रुपये कटले. हां, 9,000 पगार, 9,000 4 मंगळवार म्हणजे ती ती त्या सुट्ट्या झाली, 4 मंगळवारच्या सुट्ट्या आहेत ना, त्याचा तर काय पगार मिळत नाही बरं का. पगार किती पडतो तुम्हाला सांगतो, 4 मंगळवार गेले 2000 बरं का. पेट्रोल चार मंगळवार गेले म्हणजे ते 2000 गेले, म्हणजे किती आला झाला पगार समजा थोडक्यात 14,000. 14,000तून 3-3 हजार रुपये पेट्रोल गेलं, खाली किती राहिले? 11,000. हं? आता 11,000त बाकीचं काय खर्च आला मी म्हणतो, हं? हां, सुट्ट्या पडल्या मी म्हणतो, सुट्ट्या महिन्यात तर एक दोन कवाय ना पण सुट्ट्या पडत्यातच. मी म्हणतो काही अडचण येते माणसाला पुढं काही होते. दोन सुट्ट्या पडल्या, किती राहिला पगार? 10,000. हं? हा, मग आता तुम्ही सांगा बाबा बहिणी, 10,000 जर महिन्याला 5 आणि 6 हजार रुपये, 7-8 हजार रुपये तर बा मग घरात 6,000 तो लागतातच मी म्हणतो 100 रुपये. तीन लेकरं बाळ आहे घरात, काय म्हणून लागत नाही त्यांना, वही पुस्तके शिक्षणे, हां, परत घरात खर्चा अर्चा आहे, सामान सोमान ही ती लागबानगडीत. आता सध्याच्याला इतकी महागाई वाढली, परवडत आहे का? हं? 15 ते 2,000 आहेत ना, 2,000 सोडून द्यायची, 13,000 पगार समजा, 13मधून 3,000 गेली, 13मधून 3,000 गेले पेट्रोलचे, राहिल्या 10,000 रुपये. हां, 10,000 रुपये राहिले. 10,000तून वाकडे तिकडे मी म्हणतो 1,000 रुपये कटले, 8,000 रुपये. हं? 8,000तून भावानं बहिणं आपल्याला हे पुरतं येणार आहे का? म्हणजे हे काय होतंय, निवळ आहे ना, तुम्हाला सांगतो, नुसतं महिन्याचा म्हणजे बुवा जगायचं म्हणून जगायचं, मागं एक रुपया पडत नाही. आणि मग ह्या वैतागामुळं मी ते काम सोडून दिलेलं आहे, हमालीचं काम. दिवसभर गाढवानी काम करायचं, सकाळी 9 ते संध्याकाळी 9. हां, बसायचे चान्स नाही. मग मी म्हणतो असं बाहेर इकडे तिकडे 5 मिनटं जायचं म्हणलं तरी विचारून जायचं, बाथरूमला जायचं म्हणलं तरी विचारून जायचं. हां, आणि मग विचार करायची गोष्ट आहे, मला आता मी जे काम करतोय त्याचे निमं बी काम नाही इथं मला, एवढं त्या दुकानात काम होतं मला, त्याचे निमं बी इतकं काम नाही मला, तरी मी डबली टिबलीने हजेरी घेतोय ह्या ठिकाणी. इथं किती होता मला? 500 रुपये होता, पण मी इकडे डबली टिबलीने हजेरी घेतोय. मग सांगा कोणचं परवडतंय मला? हां, मग मी म्हणतो हाजरी तशी असल्यावर मी म्हणतो होईना का होईना झाला त्रास, पण जर हाजरीच नाही तर नुसतं निव्वळ गाढवानी काम करून काय उपयोग आहे त्याचा? हां, तुमच्या जर कष्टाचं तुम्हाला फळ मिळत नाही म्हणल्यावर त्याचं काय उपयोग आहे मग? हो, हां, आता काय होतं, काय बाबा म्हणतात आता दाजी का का तुम्ही हिडू टाकीत नाहीत, रेग्युलरमध्ये तुम्ही कामाला जाताय, काम धरलंय लावून तुम्ही, हां, तुम्हाला काय म्हणजे बुवा यूट्यूबवर काय तुम्हाला आता इथं सोशल मीडिया तुम्हाला पगार होत नाही का? काय पगार होतो? तुम्ही तर बघताय, तुम्हाला सारं माहिती, तुम्हाला काय सांगायची गरज नाही. हं? बरं बाबा म्हणा, आता काय होतं बाबा, रेग्युलरमध्ये जर व्हिडिओ टाकलं, दिवसात 2-3 वेळ जर टाकलं तर चांगला पगार होतो. पण होतं काय की जे मग हे बघणारे जे व्हिडिओ आहेत ह्यांना एक घरी बसून बस, आता बसणारा माणूस आहे ना, ह्यांना खपत नाही. एखादा पुढं माणूस गेलेला खपत नाही.
जर आपलं बुवा आता कसं आहे, आम्ही पहिल्यापासून म्हणजे कष्ट करूनच पुढं आलो. आमच्या जीवनात काहीतरी प्रगती झाली, ही लोकांना पटत नाही, खपत नाही, बघवत नाही. दाजी घरी राहिलेला बघवत नाही यांना. सोशल मीडियावर चांगली इन्कम घेतोय ही बघवत नाही यांना. हां, आणि मग ह्याच्यामुळेच भावानं बहिणीनं कसं आहे, आपलं एक नामकी शिव दाजीला तुम्हाला माहिती आहे, जर इथं जर चांगलं लक्ष दिलं तर चांगला पगार होतो, नाही लक्ष दिलं तर पगारच नाही होत आपलं. त्याच्यामुळं कोणी काय मग आपल्याला म्हणाय नको, बोलाय नको, काहीच नको. त्याच्यामुळं सरळ आपलं कसं आहे, एक नामकेशव काम धरलं. कशाला काय म्हणायचं कोणाला होय, कोणाला म्हणजे दाजी घरी बसला म्हणून म्हणाय नको. आता मागं तर मागं दाजीला लई ट्रोलिंग केली जबरदस्त, पण करा नका तसं काय. दाजीचं काय मी म्हणतो हे नाही, पण चांगलं दाजी इन्कम घेत होता सोशल मीडियामध्ये, दिवसात 2-3 2-3 व्हिडिओ टाकायचा. पण ती घरी बसून बघवा ना, दाजी घरीच बसलाय, कामधंदा नको यांना, नुसतं बसून पापा येतं आयतं पाहिजे, असं कसं असतं भावानं बहिणो. जाकली मूठ 1.25 लाखाची तशी गंमत आहे. तशी बोललं की आता दाजीने अलीकडं अलीकडं कसं आहे, आपलं बोलायचं नाही काहीच, बायकोला नाही दुखवायचं, लेकरा बाळांना बी नाही. आपलं काम करून घरात आणून द्यायचं, काय लागतंय काय नाही ती ती बी मग आपल्या आनंदात, मी बी आनंदात, आणि जे व्हिडिओ बघणारे आहेत ना ही बी आनंदात, सगळं आनंदी आनंदच. कशाला आहे का नाही भावानं पण. मग चला कसंही भावानं पण आता ज्यादा मी काही बोलणार नाही. आता मी आज काही कुठलं काम होईल म्हणून दाजीची काही गॅरंटी नाही. आज आपला जरा थोडा आराम करतो आज, हाय आज दाजीला सुट्टी, तर बघू आता उद्या सकाळ जायचं रेशनिंगचं धान्य आणायला सकाळ सकाळ. तिकडेच वाजतात 11, जेवण करता ही ती करता जरा टायमिंग कामाला जायचा. कुठलं काम व्हायचं आता बायकोने, बायको तर काही कामं करू शकत नाही, तिचं तर ही दुखतच, दोन्हीकडं दुखायला लागलं, जाम झालं, तिला दवाखान्यात जायचं होतं. आता ही तर तुम्हाला माहिती आहे, दाजी रोज आपला उठसूट उठसूट कामाला पळतोय. इथं तीन लेकरं आणि ती तरी कुठं सोडून जाणार यांना. म्हणजे सगळं आडवं आडवंच भावानं बहिणी. मग चला जाऊ द्या, बाय बाय सगळ्यांना. आता मी काय भावानं बहिणी येईन संध्याकाळी तुम्हाला, आज आहेच मी घरी म्हणल्या व्हिडिओ येईनच तुम्हाला.